नमस्कार मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग. मी कविता, माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि मस्त जावो अशी मी बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि रेसिपीला सुरुवात करते. तेल गरम झालं आहे. आता मी मोहरी टाकली, ती तडतडली, जिरे टाकले आहे. हे बघा, मस्त असा लसूण कुटून घ्यायचा बरं का. तुम्हाला वाटलं तर कुटून घ्या, खुडून टाका, पण मला कुटूनच आवडतो प्रत्येक भाजीला, म्हणजे टेस्ट येते त्यांनी. तर हे बघा, मस्त लसूण टाकला आहे. तो असा थोडासा गुलाबी होऊ द्यायचा. आणि ही रेसिपी ना आता तुम्हाला म्हणजे असं विशेष वाटेल का मी कुकरमध्ये करते, कारण मी कुकरमध्ये कोणीच करत नाही बरं का, मी करते असं तुम्हाला पण विशेष वाटेल. बघा असा कलर बदलला आहे लसणाचा. तर हे बघा, हा कोबी मी बारीक कापला, एक मोठा गड्डा होता बरं का, पंधरा रुपयाचा आणला मी. आता हा कापून घेतला आहे आणि आता आपण हिची भाजी ना कुकरमध्ये करणार आहे. तर बघा कुकरमध्ये क करायची भाजी, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि करून माझ्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा कशी झाली. तर आता तुम्ही बोलाल कप कुकरमध्ये तर काही करायची गरज नाही, लगेच परतल्या जाते, पण कुकरमध्ये पण एकदा करून बघा कशी लागती. प्रत्येकाची क प्रत्येकाची करण्याची एक वेगळी थीम असते, म्हणजे वेगळी स्टाईल असते, वेगळं प्रत्येकजण वेगळ्या पद्धतीनं करतं. अशी माझी पण ही पद्धत आहे वेगळी, तर तुम्हाला आवडली तर नक्की करा. आणि कोबीत ना आपण डाळ टाकणार आहे. डाळ मी भिजत घातली आहे, तर थोडीशी डाळ टाकायची, डाळ कोबी करायचं आहे बरं का. कोबीमध्ये डाळ नक्की टाका, खूप छान लागतं. हरभऱ्याची डाळ आहे ही. तर आता हा कोबी ना मी चाळणीमध्ये धुवून घेणार आहे बरं का, कारण ताटामध्ये धुतल्या जाणार नाही, म्हणजे कारण जास्त आहे ना तो. तर हे बघा, मी आता मस्त कोबी चाळणीमध्ये धुवून घेणार आहे. असं वरती खाली करून धुवून घ्यायचा मस्त. हे बघा, धुवून झाला आहे कोबी. आता आता मी नळ बंद करून टाकून देते. लसूण जरा जास्तच लाल झाला बरं का. तर हे बघा, मस्त एक खानदेशी लाल तिखट आहे, दोन चमचे टाकले आहे. आणि आपली ही हळद, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे करा, कारण तुम्हाला जास्त तिखट नाही लागत. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर अजून एक चमचा टाकू शकता तुम्ही. तर कोबी टाकून द्यायचा असा.
तर हे बघा गच्च असा कुकर भरला आहे बघा आता तो. आता मी कोबी टाकून घेतला आहे आणि आता आपली हरभऱ्याची डाळ आहे ना मस्त तीन पाण्यांनी धुवून घेतली आहे बघा. आता ती अशी वरती टाकून द्यायची, मस्त अशी डाळ टाकून दिली आहे. हे बघा कसा कोबी असा खाली खाली जातोय, कमी कमी होतोय. आणि आता आपण हा परतून घेऊ थोडासा वरती, खालचे कोबी वरती वरचा कोबी खाली. तो जास्त असल्यामुळं पटकन हलवता येत नाही बरं का. तो परतला का बरोबर कमी कमी होऊन जाईल मस्त. आणि खूप असा मस्त बारीक कापलाय ना तर जास्त पाणी वगैरेची काही गरज पडत नाही बरं का त्याला वेळी. तर हे बघा मस्त असा परतून परतून घेतला आहे पाच मिनटं. आता कमी पण झाला आहे. आता त्याला आपण झाकण लावून घेऊ. मस्त चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ. कोणतं मीठ आहे हे? डायबिटीजच्या लोकांचं मीठ आहे ना? हा ना, ग्रीन मीठ आहे ना हे, डायबिटीजच्या लोकांसाठी चांगलं पण हे मीठ. तर हे बघा डायबिटीज असेल ना त्यांना तर त्यांनी हे टाटाचं मीठ वापरायचं बरं का हे डायबिटीजसाठी, कारण आम्हाला पण डॉक्टरनं सांगितलं आहे म्हणून आम्ही आणलं आहे. डायबिटीज नाही, बी पीसाठी ना. सॉरी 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 हां, I am sorry. मला मला माहीत नव्हतं, मी म्हणजे माहीत होतं हिच्या पप्पाला बी पी आहे, पण मी ते डायबिटीजच घेऊन बसले. तर ज्यांना पण बी पी असन, टाटा काय नाव आहे दीदी हे टाटा,
दाखव मला. ठीक आहे. टाटा सुपर लाईट.
हां टाटा, हां टाटा सुपर लाईट हे न मीठ वापरायचं बरं का बी पीसाठी.
टाटा सँड म्हणजे एकदम.
ग्रीन कलरची पिशवी आहे. आणि जरी पण हे वापरलं ना थोडंसं कमीच द्यायचं बी पीच्या माणसाला मीठ खायला, कारण बी पीच्या माणसाला कळत नाही का आपण किती खावा मीठ, कारण मीठ खाऊनच त्यांचा बी पी वाढलेला असतो. तर आम्ही आता आमच्या सगळ्यांसाठीच वापरतो बरं का, कारण एका माणसाला वेगळं एका माणसाला वेगळं नाही करता येत घरामध्ये. तर आम्ही ते आम्ही पण वापरतो. क कधी कधी आम्ही हे पण मीठला वापरतो, आपलं सेंधव नमक पण वापरतो. सगळ्या प्रकारचं मीठ खायचं. पण बी पी असेल तर बी पीसाठी तुम्ही तेच वापरा.
तरी बघा ही डाळ आहे ना थोडीशी काहीतरी शिजायची बाकी आहे. आता याला झाकण जर लावलं आणि एकदम कमी गॅसवर वाफ भरू द्यायची आहे, जास्त नाही, आणि मग गॅस बंद करायचा. आणि मस्त अशी आता कोथिंबीर टाकते मी. तर हे बघा कोथिंबीर धुवून घेतली आणि मला बिना धुता म्हणजे काहीच आवडत नाही, कोथिंबीरच नाही, मी हिरव्या मिरच्या पण धुवून घेत असते, कारण बाजारात कसं असतं धूळ उडती, येणारे जाणारे काय काय उडतं त्याच्यावर, ते मिरचीवर भाजीपाल्यावर. मस्त अशी कोथिंबीर पण धुवूनच घ्यायची बरं का, मिरच्या पण धुवूनच घ्यायच्या, आधी नाही धुवायच्या, आधी जर धुतल्या ना तर मिरच्या सडून जात्या. ज्यावेळेस आपण भाजी करतो टाकायच्या असत्या ना पोह्यांना वगैरे, दोन चार मिरच्या धुवून घ्यायच्या जेवढ्या लागेल तेवढ्या आपल्याला, आणि मगच त्या वापरायच्या. कढीपत्ता काही लोक कोथिंबीर पण धुत नाही, कढीपत्ता पण धुत नाही, तसं काही करू नका. धुवून वगैरे खा. जेवढं आपण स्वच्छता पाळू तेवढे आपली आपलं शरीर निरोगी राहील आणि आपल्याला आजार कमी होतील, आपल्याला पण आणि आपल्या फॅमिलीला पण, आपल्या कुटुंबाला पण, लहान मुलं असेल त्यांना पण, सगळ्यांना जपा. स्वस्त खा, मस्त राहा. आणि बघा मस्त हा कोबी पाहून तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेल, मला पण असं वाटतं लगेच खावं. आता या डाळीसाठी मी थोडीशी वाफ भरून देणार आहे बरं का, नाही तर कोबीला काही गरज नाही आहे, पण खूप छान होतो बरं का मग कोबी. तर मी झाकण लावलं आहे आणि काय कोबी धुवून टाकला, ते धुतलेलंच पाणी थोडंफार गेलेलं असेल, एकही थेंब पाणी टाकलेलं नाही आहे कोबीमध्ये. आता कमी गॅसवर वाफ भरली का गॅस बंद करायचा. तर हे बघा मैत्रिणींनो, आता याच्यामध्ये वाफ भरली बरं का, हे बघा वाफ भरली, तर आता मी गॅस बंद केला आहे. आता दहा मिनटं थंड झाल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. तर आता कुकर थंड झाला आहे, तर बघा, तर हे बघा कशी झाली बघा. हम्म, तर हे बघा झाली आहे कोबीची भाजी आणि एकही थेंब पाणी न टाकता केलेली आहे. तर ही बघा ही डाळ पण शिजली बघा, आणि गॅस पण जास्त लागला नाही, काहीच नाही, कोबी तर शिजलेलाच आहे मस्त. तर बघा खूप छान झाली भाजी आणि पाणी वगैरे असं काहीच नाही राहिलं मध्ये, पाणी नाहीच टाकलेलं, फक्त कोबी धुवून टाकला होता. तर ही रेसिपी तुम्हाला जर आवडली कुकरमध्ये केलेली डाळ कोबीची भाजी, तर नक्की तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये ठा सांगा. आणि रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
चला बाय. तर भेटू परत पुढच्या रेसिपीमध्ये, नवीन रेसिपीमध्ये. बाय, काळजी घ्या तुमची.